नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लेटेस्ट अपडेट या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे. सध्याच्या लेटेस्ट अपडेटमध्ये मध्य प्रदेशमध्ये registration स्टार्ट झालेले 21 जुलै ते 29 जुलैच्या दरम्यान. या ठिकाणी MBBS, BDS किंवा BMS करायला आपल्याला जायचं असेल तर हे registration करू शकता. त्याचप्रमाणे जिथे फी कमी आणि कटऑफ पण कमी येतो असं UP state आहे, याचं पण registration स्टार्ट झालेलं आहे आणि 18 जुलै ते 28 जुलैच्या दरम्यान आपण याचं registration करून घ्यायचं आहे, ज्यांना आपण UP स्टेटमध्ये जायचं आहे अशांनी. आणि इथे जवळपास तुम्हाला ज्यांचे 80,000 ऑल इंडिया रँक आहे आणि 6 लाखापर्यंत ऑल इंडिया रँक आलेला आहे लोअर, तर त्यांनी registration केलं तर लागण्याचा चान्स आहे. कारण मागील वर्षी 6,11,000पर्यंत इथं लागले होते विद्यार्थी, तर आपण 80,000च्या पुढील विद्यार्थी आणि 6 लाखापर्यंत मार्क ऑल इंडिया रँक असणारे विद्यार्थी या ठिकाणी registration करू शकतात. त्याचप्रमाणे ऑल इंडियातले जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन PWD अपंग कोट्याच्या करायला नोटीस यायला पाहिजे होती, ती आता लेट आलेली असून अपंग कोट्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या. महाराष्ट्रामध्ये जे जे किंवा हाजी अलीला जे मूकबधीर आहेत त्याच्यासाठी आहे आणि AIIMS नागपूरला सर्व याच्यासाठी आणि जे जेला सर्व याच्यासाठी तुम्हाला जे सर्व अपंगत्व आहे याच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू सुरू झालेलं आहे. मागील वर्षीपेक्षा यावर्षी एक ॲफिडेविट करून द्यावं लागायला तुम्हाला 100 रुपयाच्या बॉन्डवर की तुम्ही अपंग आहात किती, म्हणजे तुम्हाला सिव्हिल सर्जननं काय दिलेलं आहे आणि कुठला आहात काय, हे घोषणापत्र थोडक्यात तुमचं ॲफिडेविट त्यांनी एक दिलेलं आहे डिटेल्स, ते ॲफिडेविट तुम्हाला बॉन्डवर किंवा नोटरीवर तुम्हाला करून देणं गरजेचं आहे. हे वेगळा बदल केलेला आहे. त्याचबरोबर आपण ऑल इंडियात जाता वेळेस बऱ्याच जणांना कशासाठी registration करायचं आहे, ज्यांना AIIMSला जायचं आहे, JIPMERला, AIIMS, JIPMER, ESIC, ESICचे जे कॉलेज आहेत, ESIC policy काढणाऱ्या पॅरेंट्सनं पण जाऊ शकता. डीम युनिव्हर्सिटी म्हणजे जिथं फुल फी लागते अशाला, AFMC army force medical कॉलेजला आणि ऑल इंडियातले MBBSचे जे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, BDSचे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, याकरता पण आपण जाऊ शकता. तसंच ज्यांना पण गव्हर्नमेंटच्या BSc नर्सिंग 8 सेंट्रल युनिव्हर्सिटी आहे या ठिकाणी जायचं असेल ते पण registration या कोर्सकरता करू शकतात. डीमकरता 2 लाख डिपॉझिट, 5,000 registration फी आहे. बाकी ओपन करता ऑल इंडियातल्या कोर्सला 10,000 डिपॉझिट, 1,000 registration fee आणि कास्ट करता बाकीच्या 5,000 डिपॉझिट, 500 रुपये registration फी. मागील वर्षीप्रमाणेच रूल रेग्युलेशन आहे सर्व. आणि आपण MBBSला registration करता वेळेस आपण कोणी करायचं आहे, तर ओपनचे विद्यार्थी जर AIIMSला जायचं असेल तर 9,000 ऑल इंडिया रँकच्या आतमधील, EWSला 11,000 ऑल इंडिया रँकपर्यंतचे, OBCनी 9,500 ऑल इंडिया रँक, SCनी 43,000 ऑल इंडिया रँकपर्यंत आणि STनी 82,500 ऑल इंडिया रँकपर्यंत registration केलं तर तुमचा फायदा होऊ शकतो. ऑल इंडिया MBBSला जर जायचं असेल तुम्हाला ऑल इंडियातल्या गव्हर्नमेंट कॉलेजला तर 25,000 ओपनचा ऑल इंडिया रँक असणारा, EWSचा 28,000 ऑल इंडिया रँक आणि OBCचा 25,000 ऑल इंडिया रँक, SCचा 1,38,000 ऑल इंडिया रँक आणि STचा 1,69,000 ऑल इंडिया रँक अशांनी registration केलं त्यांचा नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर तुम्हाला डीमला जर जायचं असेल तर महाराष्ट्रात 5,70,000 ऑल इंडिया रँकपर्यंतचा फायदा होईल. तामिळनाडूमध्ये जायचं तर 13,50,000पर्यंत लागतात. त्याचबरोबर BDSला जर जायचं असेल डीमच्याच तर 11,50,000पर्यंत महाराष्ट्रात लागतात. तर तेलंगणामध्ये तुम्हाला हेच पाहिजे असेल तर 11 लाखापासून 13 लाखापर्यंत तुम्ही तेलंगणा राज्यामध्ये डीमच्या BDSला लागू शकतात. आणि AFMCला ज्याला जायचं असेल त्यांनी 10,000 ऑल इंडिया रँक असेल अशांनी registration केलं तर त्याचा फायदा होईल. तर या पद्धतीत registration आपण करायचं आहे आणि हे ऑल इंडियाचं registration हे 21 जुलै ते 28 जुलैच्या दरम्यान आहे. त्याची चॉईस फिलिंग पण चालू आहे. हे पहिला राऊंड करताय, प्रत्येक राऊंडला registration करता येते, प्रत्येक राऊंडला चॉईस फिलिंग पण करता येते. ऑलरेडी registration केले त्याला registration करायची गरज पडणार नाही. त्याचे रूल रेग्युलेशनचा व्हिडिओ डिटेल आपण टाकूत नंतर.